नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसेच गट प्रवर्तकताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली, आनंदाची बातमी आहे. जवळपास एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार जे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई आहेत यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आलेला आहे आणि तसा शासन आदेशसुद्धा आलेला आहे. या अगोदरसुद्धा मी माझ्या चॅनलवर त्या जो शासन निर्णय आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु हा जो व्हिडिओ आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की नेमकं कशा प्रकारे तुम्हाला रुजू करण्यात आलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं कसं काय रुजू करण्यात आलं, सर्व त्या शासन निर्णयामध्ये आपण बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय तुम्ही बघू शकता, इथं वाचून घ्या आणि यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तारीख बघा इथं बारा मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये सर्व काही सांगितलेलं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला आणखीन सांगू इच्छितो की हा जो शासन निर्णय आहे हा ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई तसेच आदिवासी भागातील जे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई आहेत यांच्या संबंधीचा आहे. आणि यामध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारच्या जवळपास अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जे काम आहे यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत यांच्यासाठी सुद्धा शासन निर्णय आला आहे, त्यांनासुद्धा पुन्हा कामावर रुजू करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलचा सुद्धा आपल्याजवळ जो व्हिडिओ आहे तो टाकण्यात आलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि ते जे व्हिडिओ आहेत ते आजच मी टाकलेले आहेत, एक काल टाकला होता आणि आज टाकलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आपण बघूया की या शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाच हजार चारशे तेवीस अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा अन्वये चौतीस जिल्हा कक्षातील दोनशे अठ्ठावीस नियमित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे अठरा अस्थायी पदे तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या कार्यरत असलेल्या बघून घ्या तुम्ही नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाड्यातील नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी सेविका व नव्वद हजार आठशे बत्तीस अंगणवाडी मदतनीस अशी एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट मानधनी पदे असे एकूण तुम्ही बघू शकता पाच हजार आठशे अठरा प्लस एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट अशी एकूण एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्या ब्याऐंशी या पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे, देण्यात येत आहे. तर बघा तुम्ही बघू शकता एक लाख सत्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी म्हणजे जवळपास एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पदांना आता पुन्हा चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे एकतीस आठ म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. तर जे आता कार्यरत सध्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस हे ज्या कार्यरत आहेत त्यांचे पदं अस्थायी असल्यानं त्यांना आणखीन असेच मुदतवाढ देण्यात येत असते. वारंवार ही मुदतवाढ त्यांना मिळत असते. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना अस्थायी पदं असल्यावरही त्यांना मुदतवाढ मिळत असते वारंवार आणि त्यांना त्यांचे जे पदं आहेत, ते जे कार्य ज्या अंगणवाडीमध्ये त्या, त्या कार्यरत आहेत त्या अंगणवाडीमध्येच त्यांना आणखीन मुदतवाढ मिळत असते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.